हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला बऱ्याचशा कमेंट येत राहत आहेत की तू जे रॉ मटेरियल घेते बिझनेससाठी, जे सामान आहे त्याच्यासाठी जे रॉ मटेरियल घेते ते कुठून घेते, कसं घेते, काय काय सामान घेते सांग. तर ह्यातून फक्त एक आयडिया यावी तुम्हाला ह्यासाठी मी हे दाखवणार आहे आजची shopping. आणि जे कोणी बिझनेस नाही करणार त्यांनीसुद्धा बघा, कारण खूप छान छान अशा साड्या मी ऑर्डर केलेल्या आहेत. म्हणजे मी नाही ऑर्डर केल्या, कस्टमरने जसं सिलेक्ट केल्या तशा मी ऑर्डर करते माझ्या पैशांनी, तसं मग मी त्यांना शिवून देत असते. तर भरपूर साऱ्या अजून पेंडिंग आहेत यायच्या, कारण पुढच्या अजून एका व्हिडिओमध्ये मी दुसरा स्टॉक आला साड्यांचा की तोही दाखवेन, पण आता सध्या जो स्टॉक आहे तो आधी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात आधी बघा, मी कोणतीही गोष्ट अशी एक एक मीटर दोन दोन मीटर घेत नाही, डायरेक्ट सेटवरती घेते. आता हे बघा, ही दोरी आहे जी पोटली बॅगमध्ये किंवा ओटीच्या पिशवीमध्ये लागते. ही साधारणतः एकशे ऐंशी मीटर होती बहुतेक, एवढी यूज झाली होती, आताही एवढी शिल्लक आहे अजून, तरी अजूनही दोन चार दिवस तरी चालेल. त्यानंतर जे आपले चंचीचे व्हिडिओ आहेत त्याच्यासाठी मी अशी ना कलरफुल लेस यूज केली, तर तीसुद्धा मी डायरेक्ट बंडलवरती आणली होती. बघा अर्धा बंडल संपलेला आहे, अर्धा बंडल आहे. आता हे जे किमती बघा सगळीकडे सेमच आहेत ह्या मटेरियलच्या, कारण हे कुठेही घेतलं तर तुम्हाला तेवढ्यालाच पडेल. त्यानंतर बघा आता फॉर एक्झाम्पल आता ही लेस आहे समोसा लेस, जी मी लहान मुलींच्या स्कर्ट टॉपमध्ये वगैरे गळ्याला वगैरे कसं छोट्या मुलींना छोटी अशी लेस छान दिसते, त्यासाठी मी अशी छोटी अजून समोसावालेस मोठीसुद्धा माझ्याकडे आहे बघा, हे बघा अशी मोठीसुद्धा आहे. तर हे मी सेटवरती घेते. एखादा बॉक्स पन्नासला भेटतो, हा एखादा ऐंशीला भेटतो. आता हा ऐंशीवाला आहे, याच्यामध्ये ते सांगत होते की पंचवीस ते तीस मीटर आहे, मग आता काय माहीत नाही. तर हा मला काहीतरी नाही ऐंशीला नाही, हा एकशे दहाचा बॉक्स आहे बघा, एकशे दहा इथं लिहिलेला आहे. तो दुसरावाला आहे ना छोटा, तो ऐंशीला, हा असावाला आहे ना तो ऐंशीला भेटतो, कधी सत्तरला भेटतो, कधी पन्नासला भेटतो, वेगवेगळा. त्यानंतर मग ही जी दो ही जे लेस आहेत बघा, ह्यासुद्धा मी डायरेक्ट बॉक्सवरती एकदम अशा पॉकेट घेते, एकदम पूर्ण बंडल घेते, एक एक मीटर दोन दोन मीटर घेत नाही. हे सुद्धा बघा दोरी आहे, ती सुद्धा पूर्ण मी बंडलवरती अशी घेतलेली आहे. त्यानंतर चंचीमध्ये मी वॉलक्रो वॉलक्रो आणि ती चेन वापरते, तर हे सुद्धा मीटरवरती भेटतं, पण हे मी मीटरवरतीच आणलेलं आहे. चेन एकदम सेट घेतला आहे, दहा वीस असा डझनवरती चेन भेटतात, तर तसं डझनवरती आणलेलं आहे. आणि आता मेन तुम्हाला दाखवते ते म्हणजे साड्या आणि फॅब्रिक. सगळ्यात आधी मी अस्तर तुम्हाला दाखवेन. तर खूप सारा यूज झालेला आहे, त्याच्यामुळे जसं आहे जसं आहे ते मी तुम्हाला दाखवेल. यू विदा यूज न केलेला असा एकही नाही, सगळे यूज केलेला आहे. तर मी हे बघा एक एक मीटर अस्तर सुद्धा मी घेत नाही आहे, मी डायरेक्ट दहा मीटर वीस मीटरच्या अशा घड्या घेते, वीस वीस तीस तीस मीटरच्या घड्या. तर मी परवा आणलेल्या ती पंधरा पंधरा मीटरच्या घड्या होत्या. हे बघा अशा पूर्ण घड्या आहे लांब.
ह्याच्यामध्ये कलर सांगायचं झालं तर मी पाच ते सहा कलर आता सध्याला ठेवलेला आहेत. थोडे फेंट काही डार्क काय, जेणेकरून ते सगळ्यांवरती जर एखादा माझ्याकडे अवेलेबल नसेल कलर तर तो दुसऱ्यावरती सुद्धा मॅच हवा अशा हिशोबाने इथं मी ठेवले. तुम्हाला लास्टला मी इथला हा पार्ट जो आहे ना माझा अस्तरचा तो दाखवेल. अगदी दुकाना टाईप ते असं घडीवर घडी भरलेला आहे. त्याच्यानंतर मग जे मी चंचीमध्ये वगैरे फॅब्रिक यूज केले तुम्हाला हे मी आधी पण दाखवलेलं आहे बहुतेक. तर तो आपला जो स्टॉक होता तो संपलेला होता. त्याच्यानंतर आता हा दुसरा स्टॉक मी मागवलेला आहे, हे बघा असा. तर हे साधारणतः एकशे साठ रुपये मीटर, एकशे चाळीस रुपये मीटर असं भेटतं. एका मीटरमध्ये तीन ते चारच चंची होतात जास्तीत जास्त, त्याच्यामुळे परवडत तर नाही. कधी कधी परवडतं, कधी कधी नाही पण परवडत. त्याच्यामुळे मग जसा आपला आता फायदा होईल, सुरुवात आहे त्यामुळे बिझनेसमध्ये तोटा नफा होतोय. कसं आहे, काही जण ऑर्डर करतायत आणि बोलतायत घरी आल्यानंतर पैसे देतो आणि बघ घरी गेल्यानंतर पैशाचं नावही काढत नाही. असे बरेच दोन तीन माझ्यासोबत झालं असं. आणि त्याच्यामुळे आता मी ऑर्डर कन्फर्म केली की लगेचच पेमेंट घेते या मागच्या दोन दिवसापासून. आधी मी काय करायची, ऑर्डर पॅक केल्यानंतर मग पेमेंट घेत होते, पण आता मी ऑर्डर बुक केल्यानंतरच लगेच पेमेंट घेते, जेणेकरून बुक झाल्याच्या नंतर मग मी त्यांच्या ऑर्डरचं तसं काम करायला घेईल. जरी ऑर्डर माझ्याकडून पूर्ण नाही झाली तर त्यांचे पैसे मी रिटर्न देणार आहे, असं नाही की पैसे ठेवून घेणार आहे, पण आधी पैसे घेणार आहे. कारण दोन तीन जणांनी दोन तीन जणांनी पैसेच पाठवले नाही, बोलले की घरी आल्यानंतर देतो, घरी आल्यानंतर पाठवतो, पण त्यांनी काय पाठवले नाही. आणि पार्सल आलं का नाही मी विचारलं, पण तेही काय सांगितलं नाही. आला असेल पण फसवणारे भरपूर जण फसवतात, त्याच्यामुळे बिझनेसमध्ये सुद्धा फायदा तोटा आहे. आता हे थोडेच दिवस आहे, थोड्या दिवसानंतर मी थोडंसं सेविंग झालं की एक कम्प्युटर आणि एक प्रिंटर घेईल, जेणेकरून मी डायरेक्ट माझे प्रोडक्ट मिशो, फ्लिपकार्ट, अमेझॉन इकडे सेल करणार आहे, जेणेकरून तिकडं आपलं कसं बरोबर राहतं आणि फायदाही होतो. जे मिशोचे वगैरे पार्सल असतात ते पार्सल पाठवायला जास्त खर्च येत नाही. हे बघा असेवाले अगदी दहा वीस तीस रुपयांमध्ये पार्सल जातं, पण आम्ही जे पाठवते आता सध्या ते किलोवरती असतं. आणि कसं आहे, खेड्यापाड्यात ज्यांचं घर आहे त्यांना गव्हर्नमेंट पोस्टाने पाठवावं लागतात, स्पीड पोस्टाने, ते मग चार दिवसात पास जातं. ज्यांचं पुणे मुंबई असं सिटीमध्ये घर आहे त्यांच्याला कुरिअरवर कुरिअरने पाठवते, मग ते दोनच दिवसात जातं, कधी कधी एका दिवसात म्हटलं तरी जातं, आज पाठवलं की उद्या सकाळीही जातं. तर ते तसं आहे. त्याच्यामुळे इकडे तिकडे दोन्हीकडे मला जावं लागतं आणि दोन्हीकडे हे होतंय. तर बघू आता थोडे दिवस असं करणार आहे, त्याच्यानंतर मी डायरेक्ट माझ्या वेबसाईट लॉन्च करेन आणि मग तुम्ही तिकडून डायरेक्ट लिंक ओपन करून घेऊ शकता. तिकडे आपण प्राईज अजून कमी ठेवू शकतो. आता ही ह्याचं कसं फ्रॉकची प्राईज मी पाचशे साडेपाचशे जरी ठेवली तरी मला वरचे वरचे जे शंभर रुपये ते कुरिअर चार्ज लागतो साडेचारशे.
म्हणजे साडेचारशे आपल्या हातात आले, त्याच्यामध्ये पण कपडा अस्तर सामान सगळं धरून मग मला एक शंभर दीडशेसुद्धा फायदा होत नाही आहे. पण हेच प्रोडक्ट मी जर मिशोवरती वगैरे सेल केलं ना, मिशोवरती ह्या फ्रॉकची प्राईस मी चारशे जरी ठेवली, साडेपाचशे न ठेवता चारशे जरी ठेवली तरी मला त्याच्यामध्ये परवडेल, कारण वीस ते दहा, दहा के पंधरा वीस असेच रुपये ते कुरिअर चार्ज घेतात. तर असंच तुमचं प्रेम, आशीर्वाद आणि माझी मेहनत जर राहिली आणि थोडंसं सेविंग झाली, त्याच्यानंतर आपण आपण आपल्या एकदम वेबसाईटच ओपन करूया सगळीकडे, लिंकवरतीच मग तुम्हाला ते घेता येईल, मला जास्त तापही होणार नाही. चला पटपट आता मी तुम्हाला काय काय ऑर्डर केलं आहे ते दाखवते. तर हे फॅब्रिक तुम्ही ओळखता, कारण हे माझ्याकडे ऑलरेडी खूप स्टॉकमध्ये होतं. मी तर तुम्हाला तर माहीतच होतं की मी स्कर्टच्या सुद्धा ऑर्डर घेते, तर काही व्हिडिओ बघून पुन्हा आता मला स्कर्टसाठी ऑर्डर्स आलेले आहेत पहिले जुने व्हिडिओ बघून. आणि डेली यूजसाठी हे स्कर्ट इतके जास्त चांगले आहेत ना. आणि मी हा कपडा घेण्याचं कारण तुम्हाला सांगते पुढे, कारण की हा कपडा आता मी ऑर्डर आल्यानंतर मागवलेला आहे, त्यांनी ऑर्डर बुक केली त्याच्यानंतर मी हा कपडा मागवला आहे. तुम्हाला दाखवते की हाच कपडा मी का सिलेक्ट करते, दुसरा का नाही करत आहे, कारण बऱ्याच जण म्हणतात पण हा कपड्याची क्वालिटी इतकी जास्त चांगली आहे ना, एकशे एक टक्का गॅरंटी देते. तुम्ही दोन वर्ष तीन वर्ष वापरा, त्याचा कलर जाणार नाही ना, फाटणार नाही ना, गोळी निघणार नाही ना, काहीही त्याचं प्रिंटसुद्धा निघणार नाही, एवढी एकशे एक टक्का गॅरंटी आहे. त्याच्यामुळे मग द्यायचं ना तर चांगलीच प्रोडक्टची क्वालिटी द्यायचं असं माझं ठरलेलं आहे. त्यामुळे मी हा पुन्हा एकदा हा हे फॅब्रिक घेतलेला आहे त्यांच्यासाठी. एक स्कर्टची ऑर्डर आहे आणि एक अम्ब्रेला स्टॉक, अशी दोनची ऑर्डर आहे, तर दोन एवढ्यामध्ये होऊन जातील. हे पाच ते मी सहा मीटर कपडा असेल. तर हे बघा, हे जास्त असं म्हणजे स्वस्तही नाही आहे आणि जास्त असं महागही नाही आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्यानंतर टोपड्यांसाठी हे बघा सॅटिनचं फॅब्रिक आहे. मागच्या वेळी मी जो स्टॉक मागवला होता मागच्या वे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सॅटिनचा कपडा दाखवलेला, हाच तो संपलेला होता. हा परत स्टॉक आलेला आहे काल, आणि कालच ह्याच्यामधला अर्ध्यापेक्षा जास्त यूज झालेला आहे काल रात्रीपासून. इतकी जास्त आपल्याला टोपड्याच्या ऑर्डर येत आहेत. त्यानंतर हे दुसरं आहे, याच्यामध्ये बघते काय आहे. तर हा ते ओपन झालं होतं, कारण ते पिंकवालं ना रात्री स्टॉक संपला होता, त्याच्यामुळे रात्री त्याचं कटिंग करण्यासाठी ओपन केलं होतं. आणि हे आहे ब्ल्यू, ब्ल्यूचा स्टॉक होता, म्हणजे एक दोन टोपडी होती, पण आज ह्याला कटिंग करावंच लागणार आहे, कारण आज पूर्ण स्टॉक ओव्हर झालेला. आताच सगळं पार्सल डिलिव्हर करून आले मी. हे बघा असं ब्ल्यू एकदम चांगला भारीतला सॅटिनचा कपडा आपण वापरतोय, महाग भेटतोय. मला खरं सांगायचं तर ह्याच्यामध्ये इतका फायदा होत नाहीये, पण शेवटी सुरुवात आहे. हीच टोपी आता मी जी शंभरला विकते का नाही तुम्हाला, हीच जर मी मिशोवरती पन्नासला साठला जरी ठेवली ना तरीही माझा याच्यामध्ये फायदा आहे जास्त, कारण की तिथे जरा पैसे कमी लागतात. पण ठीक आहे, आपल्या मराठी माणसापर्यंत माझी ही टोप्या पोचतायत हेच माझ्यासाठी खूप आहे. बघू ज्यावेळेस लिंक लॉन्च होतील त्यावेळेस तर मी तुम्हाला सांगेनच. त्यानंतर हे बघा ही साडी आहे एक, अ, एक ताई आहेत, त्या आता सध्या पुण्याला असतात. त्यांच्या दोन्ही मुलींसाठी त्यांना एकाच साडीमध्ये दोन फ्रॉक बनवायच्या होत्या. पाच पाच वर्षाच्या मुली आहेत, दोघींसाठी बनवून जातील मला असं वाटतं वाटतंय. तर आता बघेनच, शिवल्यानंतर तुम्हाला दाखवेनच. तर मी माझ्याकडे ज्या साड्या आहेत, साडीची क्वालिटी बघा, एकदम कॉटन स्मूथ, कॉटन सिल्कमध्ये जे फॅब्रिक येतं ना ते आहे. कॉटन ब्लेंड म्हणतो किंवा काट कॉटन सिल्क, असं कॉटन सिल्कच, हां कॉटन सिल्कच आहे हे बघा. मुलींनी डेली जरी यूज केले ना हा फ्रॉक डेली तरीही त्यांना अजिबात टोचणार नाही, इतका चांगला मी कपडा इथं घेतलेला आहे. आणि हे कलर माझ्याकडे खूप आहेत, कलर वीस पंचवीस तीस कलर आहेत, वेगवेगळे डार्क फेंट डिझाईनही साडीमध्ये जी खालच्या बॉर्डर आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भरपूर डिझाईन्स पॅटर्न आहेत. कस्टमर जे सिलेक्ट करतील ती साडी मी तशी मागवते, माझ्या माझ्या स्वतःच्या खर्चाने मागवते. ज्याच्यानंतर मग अस्तर शिलाई हा सगळा खर्च लावून मग मी त्यांच्याकडून पैसे घेते. तर ही सुंदर अशी साडी आलेली आहे आणि माझ्या सगळ्या साड्या साडेतीनशे चारशेच्या वरच्याच आहेत, हलक्या क्वालिटीच्या मी साड्या वापरलेल्याच नाही आहेत ड्रेसमध्ये. आणि हे बघा मस्त आहे. आता बघू ह्याचा ड्रेस शिवेन ना तुम्हाला दिसेलच ड्रेस शिवल्यानंतर. त्यानंतर पुढचं आहे तर टोपीसाठी मी हे बघा हे वालं कॉटनचं असतं आणलेला आहे कपडा, हा मी दुकानातून घेतलाय. काही कपडे मी दुकानातून वापरते, हा सुद्धा दुकानातला आहे. हा एकशे साठला मीटर भेटतोय आणि हा जो कॉटनमध्ये आहे ना तो शंभरला मीटर भेटतोय, असं आहे. तर आता ही ओपन करते. तर ह्याच्यामध्ये आहे ग्रीन साडी आणि ही सुद्धा एका कस्टमरची आहे, त्यांनी साडी सिलेक्ट केलेली होती. अशा भरपूर ड्रेसच्या ऑर्डर आलेल्या आहेत आपल्याला कॉम्बोमध्ये सुद्धा आणि सोलोमध्ये सुद्धा भरपूर साऱ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत. आणि सगळ्याच ज्या साड्या आहेत ना शिप झालेल्या आहेत, आता जशा जशा येतील तसे तसे मी ड्रेस शिवेन, तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेन आणि कस्टमरला सुद्धा देईन, तर फोटोसुद्धा काढेन, तुम्हाला शेअर करेन. तर त्या कस्टमरनी बघा अशी सुंदर अशी ग्रीन साडी सिलेक्ट केली होती, तुम्हाला दाखवते. कॉटनमध्ये आहे ही साडी, पूर्ण कॉटनमध्ये आहे, कॉटन सिल्क आहे पण खूप छान कॉटन आहे हे. आणि ह्याच्या खाली अशी बॉर्डरची डिझाईन आहे बघा. तर त्यांची सुद्धा हा ही सुद्धा ड्रेस उद्याच जाणार आहे, त्याच्यामुळे आजच मला संध्याकाळी हा शिवायला घ्यावा लागणार आहे. तरीसुद्धा खूप सुंदर साडी आहे आणि ह्या कस्टमरची पूर्ण साडी एका ड्रेसमध्ये यूज होणार आहे, कारण नऊ ते दहा वर्षाच्या मुली आहेत ना, नऊ दहा वर्षापासून पुढच्या सगळ्यांना पूर्ण साडी यूज होते. पाच सहा सात वर्षाच्या खालच्यांना, सहा सहा वर्षाच्या असतील तर दोघींना होईल आणि पाच सहा वर्षाच्या असतील तरी दोघींनाच एका साडीमध्ये दोघींचे ड्रेस होतात, मग किती छोट्या मोठ्या असू देत, कारण लेस हे सगळं काठ बघून सगळं यूज करावं लागतं. तर हे बघा खूप सुंदर अशी साडी आहे, ही सुद्धा साडेचारशे का काहीतरी रुपयांना पडले. पण साडीचे पैसे मी त्यांना सांगत नाही, कारण मी त्यांना डायरेक्ट माझं पूर्ण बिल आहे ना ते सांगते की कितीला भेटणार आहे. आणि मी कोणताही तुम्ही माझ्याकडच्या मी माझ्याकडे जेवढ्या मी साडीचे पॅटर्न ठेवलेले आहेत त्यातलं कोणतीही साडी सिलेक्ट केली तरीसुद्धा तुम्हाला हा ड्रेस म्हणजे वन पीस पूर्ण साडीचा वन पीस पैठणी साडीचा तुम्हाला भेटणार आहे नऊशे रुपये फ्री डिलिव्हरी. त्याच्यामध्ये साडी अस्तर सगळं सगळं माझं असणार आहे. तर अजून ज्यांना ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी पटापट ऑर्डर करा, कारण खूप सारे ऑर्डर आलेले आहेत. त्यानंतर आता नेक्स्ट ओपन करते. तर पुढचे आहे ही वाली ग्रीन. तर ह्या साडीतले आत्तापर्यंत आपले तीन कॉम्बो गेलेले आहेत, तीन कॉम्बो गेलेत लहान मुलींचा आणि तिच्या आईचा तीन ह्या ड्रेसमध्ये ह्या साडीमध्ये तीन गेलेले आहेत. आणि आज सुद्धा हा जो आहे ना तो कॉम्बोसाठीचीच साडी आहे. आतापर्यंत तीन असे वन पीस आपण आई मुलीचा श दिलेले आहेत, ऑर्डर त्यांची गेलेली आहे. आणि आता सुद्धा हीच. तर ह्या साडीमध्ये ना म्हणजे सगळ्यांना जवळजवळ हीच साडी आवडते आणि ह्याच साडीमध्ये आतापर्यंत तीन चार ड्रेस गेलेले आहेत. कारण ह्याचं साडीचं सूत इतकं जास्त कॉटन, इतकं म्हणजे कॉटन सिल्क आहे ना, खूप सगळ्या माझ्या साड्या आहेत ना त्या पूर्ण कॉटन सिल्क मी घेतलेल्या आहेत. आणि मी तशा आधीच सर्व मॅनेज केलेलं होतं की मला ह्या ह्या कस्टमरला अशा अशा साड्या द्याव्या लागतील. तसं मी पहिल्यांदा सुरुवातीलाच ड्रेस मी सांगायच्या आधी तुम्हाला की मी असे असे ड्रेस शिवून देणार आहे, त्याच्या आधीच मी त्याचे सगळे फोटोज वगैरे घेतले होते, तेवढेच मी अवेलेबल ठेवलेत. जवळजवळ वीस तीस कलर असतील, डिझाईनसुद्धा आहेत. त्यामध्ये सगळ्यात जास्त जाते ती म्हणजे ही साडी, कारण ही खूप सुंदर दिसते. आणि आता दोन तीन वेगवेगळे आलेले आहेत. आणि त्यानंतर आता ब्लॅक, तर ब्लॅकची आज मला खरंच गरज होती, कारण संक्रांतीचा स्टॉक बोरणांचे इतक्या ऑर्डर आहेत ना की ब्लॅक पूर्ण संपलेले आहे. साड्या दोन साड्या होत्या पूर्ण संपल्यात, त्याच्यामुळे आज मला यायलाच पाहिजे काही करून. आता तर तीन वाजत आलेत, चार वाजेपर्यंत तरी यायलाच पाहिजे. मला उद्या सकाळी त्या राहिलेल्या ऑर्डर ज्या आहेत ना डिस्पॅच करायच्या आहेत. तर ब्लॅकमध्ये मी ही साडी वापरली आणि ही साडी साडेपाचशे सहाशेला आहे, कारण की लहान मुलींना द्यायचं होतं, त्याच्यामुळे मग मी ती साडी चांगली ऑर्डर चांगली ठेवलेली आहे. त्यासोबत येलो कलरची सुद्धा मी एक ठेवली, ती सुद्धा सहाशेची आहे आणि ही सुद्धा सहाशेची आहे. त्याच्यामुळे या साडी ह्या ड्रेसची मी थोडीशी प्राईस जास्त ठेवली. ह्या फ्रॉकची प्राईस आहे साडेपाचशे रुपये बघा, तीन महिन्याच्या मुलीची आहे. एक वर्षाच्या खालच्या कोणत्या एक वर्षाच्या खालच्या मुलींची तीन साडेपाचशेच आहे फ्री डिलिव्हरी, कारण की ह्या जो साडीतला कपडा आहे तो खूप महाग आहे. याच्या एका फ्रॉकमध्ये जरी दीड मीटर कपडा वापरला ना तर जरी तरीसुद्धा माझा अडीचशे ते तीनशे रुपयाचा कपडाच यूज होतो, इतकी म्हणजे साडी ती महाग आहे. त्याच्यामुळे मग मी ही थोडीशी कसं आहे लहान मुलींना असा कपडा खूप सुंदर दिसतो आणि कलर कॉम्बिनेशन पण तुम्ही बघा. खरं तर हा तीन महिन्याच्या मुलीचा फ्रॉक आहे. मलाच आश्चर्य वाटते की मी तीन महिन्याच्या मुलीचा फ्रॉक शिवलाय. पॉसिबल वाटत नव्हतं मला की मला येईल म्हणून. बॅकने अजून ह्याला हुक वगैरे लावलेला नाही आहे, हे बघा बॅकने अजून हुक वगैरे नाही लावलेला, लावे ना त्यावेळेस मग दाखवेन. हे बघा ते काम मी संध्याकाळी करेन. आता फक्त मी आज शिवून ठेवल्यात, ह्या आता जातील संध्याकाळपर्यंत, पण अजून मला दुसऱ्या ऑर्डर आहेत त्या सुद्धा कंप्लीट करायच्या आहेत. पण ब्लॅक कपड्याची वाट बघते मी. आधीच तीन मागवायला पाहिजे होते असं मला आता वाटतंय, कारण की जर आज संध्याकाळपर्यंत येईलच तरी ती साडी. ठीक आहे, बघू. तरी फ्रॉक एवढी छोटी छोटीशी कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर नक्की कमेंट करा, आवडला असेल तर लाईक करा. सगळ्या साडींचे फॅब्रिकचे सगळ्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील, नक्की जा आणि परचेस करा, घ्या. तुमच्यासाठी सुद्धा ड्रेस छान छान शिवून घ्या. आणि सोबतच तुम्हाला माहिती आहे की मी पहिलं ओव्हरलॉक वगैरे देत नव्हते, पण आता मी ऑल सगळ्यांना ओव्हरलॉक देते. त्यासाठी मी हा धागासुद्धा घेतलेला आहे. हा धागासुद्धा महाग भेटतो ओव्हरलॉकचा, त्याच्यामुळे इतकं सगळं मी सेफ्टी दिलेली आहे आतन आतमधून की बाळाला कुठेही कुठेही टोचणार नाही, इतकी सेफ्टी दिलेली आहे. त्याच्यामुळे या फ्रॉकची किंमत आहे साडेपाचशे रुपये आणि तुम्हाला ही साडेपाचशे रुपयाला फ्रॉक कुठेही भेटणार नाही. आठशे नऊशे हजार अशीच किंमत आहे दुकानामध्ये. आणि त्यामुळे माझ्याकडून नक्की लवकर लवकर घ्या आणि तुमच्या मुलीचं सुद्धा छानसं बोरनान करा. तर चला, आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Bye bye.